श्री संत सद्गुरू ब्रह्मांडनायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, मामा म्हणतात जर का तुम्ही चांगले काम करत असतानाही जर तुम्ही भक्तांनो चांगले काम करत असतानाही कोणी तुमच्यावर शंका घेत असेल तर त्यांना घेऊ द्या भक्तांनो, कारण शंका नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर घेतली जाते, कोळशाच्या काजळीवर, हे लक्षात ठेवा. जय बाळूमामा. मामा म्हणतात विश्वास ठेव, तू मामांचं बळ आहे, बाळ आहेस, विश्वास ठेव, तू मामांचं बाळ आहेस, विश्वास ठेव रे बाळा. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मामा देत आहेत, तुझ्या प्रश्नाचे उत्तर मामा देत आहेत, कारण बाळू मामा स्वतःच उत्तर आहे, कारण मामा स्वतःच उत्तर आहेत. ठीक आहे भक्तांनो, आजच्या नवीन अशा संदेशावरून सुरुवात करण्याच्या अगोदर भक्तांनो, मी माझ्या ब्रह्मांडात चरणी नतमस्तक होऊन आजच्या सदरीकरणाला सुरुवात करत आहे. त्याआधी बाळूमामाच्या भक्तांनो, ज्या काही तुमच्या चांगल्या इच्छा आहेत त्या इच्छा तुम्ही कमेंट करून नक्की मला कळवा. मी सुद्धा मामांच्या चरणी हीच प्रार्थना करतो की बाळूमामा सर्व भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा, हीच मी माझ्या मामांच्या चरणी पुन्हा एकदा प्रार्थना करतो आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करतो. भक्तांनो, आजच्या दैवी संदेशामध्ये बाळूमामा तुम्हाला एक छोटीशी कथा सांगू इच्छिणार आहे. तर भक्तांनो, ही कथा तुम्ही शेवटपर्यंत ऐकायची आहे, नीट लक्षपूर्वक ऐकावी अशी तुम्हाला मी विनंती करतो. भक्तांनो, एक राजा होता आणि त्या राजाला चार राण्या होत्या. पहिली राणी इतकी सुंदर होती की तो तिला प्रेमाने बघतच राहायचा. दुसरी राणी इतकी सुंदर होती की तिला तो भक्तांनो सतत जवळ घेऊन बसायचा. आणि तिसरी राणी इतकी सुंदर होती की तिला तो कायम बरोबर घेऊन फिरायचा. पण चौथ्या राणीकडे तो कधीच लक्ष द्यायचा नाही. त्या चौथ्या राणीला कधीच बोलायचा नाही, कधीच तिची विचारपूस करायचा नाही. कारण काही काळाने राजा म्हातारा झाला. भक्तांनो, तो राजा मरणाच्या अवस्थेत असताना त्याने पहिल्या राणीला बोलावले आणि म्हणाला, मी तुला एवढे प्रेम दिले, तू माझ्यावर येशील का? तेव्हा राणी म्हणाली, नाही, मी तुम्हाला इथेच सोडून देणार आहे. तेव्हा राजाला फार दुःख झाले. मग भक्तांनो, त्याने दुसऱ्या राणीला तोच प्रश्न विचारला. तेव्हा ती राणी म्हणाली, मी तुमच्याबरोबर स्मशानापर्यंत येईन, त्यापुढे नाही. पुन्हा राजाला अपार दुःख झालं. भक्तांनो, त्याने आशेने तिसऱ्या राणीला विचारले, तू माझ्याबरोबर येशील का नाही? तेव्हा तिसरी राणी म्हणाली, नाही, तुम्ही गेल्याबरोबर मी दुसऱ्या एका बरोबर जाणार आहे. आता मात्र राजाच्या दुःखाला पारावर राहिला नाही. तो विचार करू लागला, मी या राण्यांवर माझे पूर्ण जीवन घालवले, यांना एवढा जीव लावला, पण त्या कधीही माझ्या नव्हत्याच. माझे जीवन व्यर्थ घा गेलं घालवले, फुकट वेळ गेला, पैसा आयुष्य विनाकारण खर्च केले असे राजाला वाटू लागले भक्तांनो. आणि केलेल्या कर्माबद्दल राजा पश्चाताप करून घेऊ लागला. तेवढ्यात राजाची चौथी राणी तेथे आली, जिच्याकडे राजाने कधीच लक्ष दिले नव्हते. ते तिच्या अंगावर दागिने सुद्धा नव्हते भक्तांनो, तिला अंगभर कपडे देखील नव्हते, की तिच्या अंगावर मुठभर मांस देखील नव्हते. ती राणी राजाला म्हणाली, मी जाईल तिकडे मी येईन, स्वर्गात असो किंवा नरकात, कोणत्याही प्रकारचा जन्म असला तरी मी तुम्हाला कधीच अंतर देणार नाही. हे माझे वचन तुम्हाला आहे भक्तांनो. राणीचे बोलणे ऐकून राजा थक्क होऊन समोर पाहत राहिला. विचार करू लागला, मी जिला मी एव मी प्रेम सुद्धा साधा प्रेमाचा शब्दही कधी केलेला नाही, कधी विचारपूस सुद्धा मी केलेली नाही, पूर्ण आयुष्य जिचं कधी मी एक क्षणभर देखील काळजी केली नाही, ती आज माझ्यासाठी सर्वस्व अर्पण करत आहे. राजाच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. तेव्हा मोठ्या समाधानाने आपला प्राण राजाने त्याग केला. कोण होता तो राजा? कोण होता त्या तीन राण्या? कोण होती ती चौथी राणी? इतके प्रेम देऊनही तिन्ही राण्यांनी राजाचा त्याग केला भक्तांनो. त्या उलट ती चौथी राणी, जिच्याकडे राजाने कधीही लक्ष दिले नाही, पण तरीही राजासाठी एवढा त्याग का केला? तो राजा दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः आपणच आहोत. आपली पहिली राणी जी आपल्याला जागेवरच सोडते ते म्हणजे आपले शरीर, ज्याला आपण भक्तांना आयुष्यभर बघत राहिलो. दुसरी राणी स्मशानापर्यंत फक्त येते, आपल्याला सोडण्यास येते, ती म्हणजे आपली मुले, अपतेष्ट मित्र आणि समाज. आपली भक्तांनो तिसरी राणी जी आपल्याला सोडून दुसऱ्यांकडे जाते ती म्हणजे धन पैसा. आपल्या मृत्यूनंतर लगेच भक्तांनो ती दुसऱ्याचे होते. आता सर्वात दुर्लक्षित दुर्लक्षित चौथी राणी म्हणजे आपलं पुण्यकर्म भक्तांनो, माणुसकी धर्म जे आपण सद्भावनेने निस्वार्थीपणाने भक्तांनो आणि विना अहंकाराने करावे, पण ते न करता जिच्याकडे बघण्यास आपण अजिबात वेळ न देता तरी पण जन्मोजन्मी आपल्या बरोबर येतच असते. म्हणून भक्तांनो, आपला जो देह आहे, आपलं जे शरीर आहे ते भाड्यानं आहे, भाड्याचं आहे. त्यावर सर्व प्रकारचं वर्चस्व हे परमेश्वराचंच आहे. आपल्याला फक्त ते काही काळासाठी वापरण्यासाठी देवानं आपल्याला प्रदान केलेले आहे. म्हणून भक्तांनो, जीवनामध्ये यशस्वी जीवन जगण्यासाठी कुठल्याही गोष्टीचा अहंकार करू नका. देवाने आपल्याला सगळं काही दिलं, परंतु या भगवंताने आपल्याला अहंकार दिलेला नाही. म्हणून अहंकार सोडा. अहंकार सोडून भक्तांनो चांगल्या मार्गाने वाटचाल करा. भक्तांनो, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. भक्तांनो, जेव्हा आपण जन्माला येतो तेव्हा परमेश्वराने काही गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. देवाने आपल्याला सांगितलं आहे की तू एकटाच जात आहेस, की तू एकटाच जात आहेस आणि तुला एकट्यालाच परत यायचं आहे. तू रिकामा जात आहेस आणि तुला रिकामाच परत जायचं आहे. हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे किती कमवायचं, किती ठेवायचं, अशा प्रकारे कमवायचं आणि कशा प्रकारे गमवायचं हे तुझं तूच ठरव. मग आपण घमंड कशाचा करता? आपल्यासोबत काय न्यायचं आहे याचा थोडासा विचार करा भक्तांनो, आणि जीवन जगायला सुरुवात करा. बाळूमामा सांगतात आयुष्य, मामा सांगतात आयुष्य हे खूप छोटं आहे, परंतु तित तितकंच सुंदर आहे. जर का तुमच्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन जर का चांगला असेल तर तुमच्या आयुष्याला तितकाच शानदार बहर येईल. परंतु भक्तांनो, तुम्ही या जीवनाकडे दुःखी मनाने कुंटाळून बघत राहिलात, त्रासातून बघत राहिलात तरी आयुष्य भक्तांनो तुमच्यासाठी आणखीन तितक्याच कठीण होते होत राहील. हा शब्द लक्षात ठेवा. म्हणून बाळूमामा सांगतात, माझ्या मुला काळजी करू नका, मी कोणत्याही स्वरूपात तुला मदत करायला नक्कीच येईन. मला तू शोधू नकोस, मला तू शोधू नकोस, मला फक्त तू ओळख. ज्याची आशा सोडली होती ते स्वप्न लवकरच साकार होईल. एकदा लिहून तर बघ बाळूमामाच्या नावानं चांग भलं. एकदा लिहून तर बघ मुला, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. भक्तांनो, जीवनामध्ये जर का तुम्हाला पुण्याचे कर्म करायचे असेल, मामांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करायचा असेल तर या गोष्टीचे पालन तुम्हाला नक्की करावं लागेल.
माझ्या भक्तांनो, बाळूमामाच्या भक्तांनो, शास्त्रांच्या अनुसार विश्वातलं सर्वात मोठं कुठलं दान जर असेल तर ते आहे अन्नदान. अन्नामुळे शरीर काम करतं. अन्न जीवनाचा आधार आहे. इथे थोडं दान केल्यामुळे पुन्हा फायदे होऊ शकतात मित्रांनो. बाळूमामा सांगतात, माझ्या मुला, अन्नदान करणाऱ्यांच्या एकवीस पिढ्यांचा उद्धार होतो. अन्नदान सर्वात दान सर्वश्रेष्ठ दान आहे. अन्नदानाच्या पुण्यामुळेच राजा रतिदेवा स्वर्गलोकांची प्राप्ती झाली. जे अन्नदान भक्तांनो करीत नाहीत त्यांना परलोकात उपाशी राहावे लागते. अन्नदान करणारा शिवलोकात जातो भक्तांनो. तिन्ही लोकात अन्नदानानुसार सारखे श्रेष्ठ दान नाही. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून अन्नदान करणारा वास्तविक प्राणदान करणारा असतो. अन्नदान हे असे आहे जिथे दाता भोगता असे दोघेही प्रत्यक्ष रूपात संतुष्ट होतात भक्तांनो. म्हणूनच बाळूमामा बोलतात, भुकेलेला अन्न देणे आणि भगवंताच्या नामाचे नामस्मरण करणे या दोनच गोष्टी ते परलोकात उपयोगी पडतात. जय बाळूमामा. माझ्या बाळूमामा, तू भिवू नकोस. माझ्या बाळा, तू भिवू नकोस. मी सदैव तुझ्या सावलीसारखा तुझ्या पाठी उभा आहे. तुझा बाळूमामांचा या शक्तीवर विश्वास असल्यास भक्तांनो, आत्ताच आपल्या संदेशला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये मेंढी माऊली मी तुझं बाळ आहे आणि माझा पूर्णपणे तुझ्यावर विश्वास आहे असं टाईप करा भक्तांनो. भाग्यवंत ठराल तुम्ही. बाळूमामा सांगतात, स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर इतका विश्वास ठेवा की योग्य वेळ आल्यानंतर मी तुम्हाला इतकं काही देईन की तुला मागायला सुद्धा काही उरणार नाही. पहाटे उठावे आणि बाळूमामांची मूर्ती डोळ्यासमोर भक्तांना आणून प्रार्थना करावी, हे परमेश्वरा, तुझे जिथे विस्मरण होते तिथे मला जागृत करीत जावे. मला आता तुझ्याशिवाय कुणाचा आसरा असे म्हणून मनपूर्वक नामस्मरण करा भक्तांनो. मनुष्य कसाही असला तरी त्याला भगवंताच्या स्मरणार्थ समाधान समाधान खात्रीने मिळेल. जीवनात अडचणी कितीही असो, चिंता केल्यावर भक्तांनो त्या आणखीन जास्त वाढतात. शांत राहिल्यावर कमीत कमी होत जातात आणि संयम ठेवल्यावर त्या कायमच्या संपूनही जातात भक्तांनो. आणि भगवंताचे आभार मानले तर त्या सर्व अडचणी आनंदात सुखात बदलून जातात. बाळूमामा सांगतात, जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो भक्तांनो. आणि जो दुसऱ्याला वाचवण्यात प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीही संपत नाही.
माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट कधी लागते हे सुद्धा कळत नाही. आणि हीच मित्रांनो भक्तांनो नीती आहे. मामा म्हणतात, ज्याला पडल्या पडल्या झोप लागते तोच खरा श्रीमंत आहे आणि तो म्हणजे बाळूमामांच्या सेवेकरी. मित्रांनो, तुम्ही बाळूमामांचा एकतरी भक्त दाखवा की त्याच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची आणि माता लक्ष्मीची घरामध्ये वास नाही. म्हणून मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जिथे बाळू मामा आहे तिथे एक ब्रह्मांड वास करत असतं, तितकंच खरं आहे. नाम घेतले की संकट दूर होतात, पैशाचा ढक पडणार नाही, परंतु पैसा देऊन जी गोष्ट तुम्हाला मिळणार नाही गोष्ट तुम्हाला नक्की मिळेल. मित्रांनो, जीवनात आपण फक्त समाधान मिळवण्यासाठी धडपडत असतो, म्हणून बाळूमामाचे मुखामध्ये नेहमी नाम जप केले पाहिजे, बाळूमामांचा जप केला पाहिजे. बोम बाळूमामाय नमः असा तुम्ही जप करत राहावा. एकशे आठ वेळा रोज सकाळी उठून जप करत राहावा भक्तांनो. ठीक आहे, तर असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. ठीक आहे, तर चला चांगभलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं.